महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
इंदुरा सी बी एस ईमध्ये स्वातंत्र्य दिन साजरा. वसमत तालुक्यातील सी बी एस ई बोर्डाची मान्यता असणाऱ्या एकमेव इंदुरा इंग्लिश स्कूलमध्ये अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त सुभेदार लिंबाजी मारुती गोरे यांना आमंत्रित करण्यात आले होते. त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सुभेदार गोरेसाहेबांनी विद्यार्थ्यांना सैन्यातील विविध अनुभव सांगितले. शाळेतील पंचेचाळीस विद्यार्थ्यांनी भाषणातून आपले मनोगत व्यक्त केले व देशवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. सांस्कृतिक विभाग प्रमुख लिंबाळकर सर यांनी विविध वाद्यांच्या साहाय्याने गीत गायन व कलाकृतीचे सादरीकरण केले. सुभेदार गोरेसाहेबांनी मनोगतातून शाळा राबवत असलेल्या नवनवीन उपक्रमांबद्दल, माजी सैनिकांना दिलेल्या सन्मानाबद्दल गौरवोद्गार काढले व शाळेच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. शाळेने स्वातंत्र्य दिनानिमित्त घर घर तिरंगा, सेल्फी विथ तिरंगा, चित्रकला स्पर्धा अशा विविध उपक्रमात सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंजुम मॅडम, परिणिती पानखडे व हर्षिका पांडे यांनी केले. प्री प्रायमरीच्या विद्यार्थ्यांनी विविध फळांची माहिती व उपयोगिता सादर केली. कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, उपप्राचार्य व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.